नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी आणि ऋषिकेशने ज्योतिकाला चांगलंच रंगेहात पकडलेलं असतं. इकडे मात्र मालतीने खूपच मोठा गोंधळ घातलेला असतो. ऐश्वर्याने लिहिलेली चिठ्ठी मालतीच्या हातात सापडलेली असते. त्यामुळे मालती ऐन चोर ओटीच्या कार्यक्रमात येऊन धिंगाणाच घालते. तेव्हा लगेच ती मोठ्याने बोलते, ठेवा तुमच्या मुलीला तुमच्याकडेच. अहो दुसऱ्याचं बाळ थोपवणार होती आमच्या हातात. एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी. या मुलीला तर आमच्या घरात राहण्याची लायकीच नाही. तेव्हा मात्र विक्रांत खूपच शांत होतो. त्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला शर्वरी म्हणते, आई प्लीज असं बोलू नका. तेव्हा सुमित्रा म्हणते, शर्वरी अगं काय गरज होती आम्हाला फसवण्याची, असं का केलंस तू? शर्वरी तुला आम्हाला फसवून काय मिळालं, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, प्लीज मला समजून घ्या, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. रोज रोजचे टोमणे ऐकून मला कंटाळा आला होता, म्हणूनच मला हा डिसिजन घ्यावा लागला. विक्रांत सॉरी. त्यावेळेला विक्रांत बोलतो, मला सॉरी का बोलतेस? तू जर का मला तुझ्या या या सगळ्या गोष्टींमध्ये सामील करून घेतलं असतंस, तू मला सांगितलं असतंस तर शर्वरी मी तुला साथ दिली नसती का? तू माझ्याशी सुद्धा खोटं बोललीस. तुला माझ्याशी खोटं बोलायची गरजच नव्हती. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. शर्वरी असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच जानकी आणि ऋषिकेश तिथे आलेले असतात. त्यावेळेला जानकी ज्योतिकाला फरफटत घेऊन येते आणि जोरात सर्वांसमोर ढकलते. ज्योतिका चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, आपल्याला शर्वरी वंसनी नाही तर आपल्याला या ज्योतिकाने फसवलंय. खरं तर या ज्योतिकानेच हा सर्व खाट घातला होता, पण कितीही काही झालं तरी सुद्धा ही जानकी त्या ज्योतिकाला सोडणार नव्हती. शर्वरी वंस ही प्रेग्नेंट वगैरे काही नाही. अहो खोटारडी आहे खोटारडी एक नंबरची. बघितलं ना कसं फसवलं ते आपल्याला. तेव्हा मात्र शर्वरीला खूप मोठा धक्का बसतो. शर्वरी बोलते, जानकी वहिनी तू काय बोलतेस? त्यावेळेला जानकी बोलते, हो शर्वरी वंस हा सर्व कुणाचा तरी प्लॅन होता आपल्याला या सर्व मध्ये अडकवण्यासाठी. त्यावेळेला लगेच शर्वरी म्हणते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला सुमित्रा जानकी जवळ जाते आणि जानकीला बोलते, जानकी तुला हे सर्व माहिती होतं का? जानकी जर का तुला हे सर्व माहिती होतं तर तू आम्हाला का सांगितलं नाहीस? जानकी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई प्लीज समजून घ्या, मी काही मुद्दामून केलेलं नाही. आई जे काही झालं ते झालं, शर्वरी वंशांची चूक आहे असं म्हणू नका, त्या चुकल्यात, आपण त्यांना माफ करूया. अहो रोज रोजचे टोमणे ऐकून त्यांना कंटाळा आला. जरी विक्रांत भाऊजींची त्यांना साथ असली तरी सुद्धा त्यांच्या सासूबाईंचे टोमणे त्यांच्या जिव्हारी लागत होते आणि म्हणूनच कदाचित त्यांनी हा डिसिजन घेतला. त्यात त्यांचं काही चुकलं असं नाही वाटत. उलट मला त्यांचा अभिमानच वाटतो की दुसऱ्याचं बाळ स्वीकारण्याचा त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केला होता. पण तुम्ही मात्र सगळ्यांनी त्यांनाच दोषी ठरवलं. मालती काकू, मान्य आहे तुम्ही शर्वरी वंसनकडून अपेक्षा करताय, पण प्लीज त्यांना सुद्धा समजून घ्या. तेव्हा लगेच मालती बोलते, जानकी हे सर्व तुला माहिती होतं तर तू आम्हाला का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच जानकी बोलते, प्लीज शांत व्हा, उगाचच धिंगाणा घालायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा शर्वरी वंसनी तुमच्याशी खोटं बोललं हे मी मान्य करते, पण त्या का खोटं बोलल्या याचा तरी विचार करा. रोज रोजचे तुमचे टोमणे, तुमचा धाक, घरातून बाहेर काढण्याची धमकी, विक्रांतपासून लांब करण्याची धमकी, एवढं सगळं जर का तुम्ही करत असाल तर त्या बिचाऱ्या काय करतील? पण हे सर्व ह्या मुलीला करायला कुणी सांगितलं ते आपल्याला थोड्याच वेळात कळेल आणि ते कळाल्याशिवाय मी तर हिला सोडणारच नाही. तेव्हा लगेच जानकी ज्योतिकाजवळ जाते आणि ज्योतिकाला म्हणते, लाज वाटत असेल ना तर आता बोल, आता तरी तुझ्याकडून सत्य ऐकू देत. हे बघ ज्योतिका, खोटं काही लपू नकोस. तेव्हा लगेच ज्योतिका बोलते, हे बघा मी प्रेग्नेंट वगैरे काही नाही, खरं तर शर्वरी ताई मला हे सर्व कुणीतरी करायला सांगितलं होतं. तेव्हा लगेच शर्वरी ज्योतिकाच्या सटासट कानाखाली मारते आणि तिला म्हणते, लाज नाही वाटत तुला? अगं जरा तरी विचार करायचास ना, माझ्या भावनांशी खेळलीस तू. अगं किती किती तुला शांतपणे मी सगळं काही समजावत होते, तुझी काळजी घेत होते, तू जे मागशील ते तुला देत होते, दोन लाख रुपये सुद्धा दिले ना तुला. अगं जानकी वहिनीने तर स्वतःच्या नवऱ्याला फसवून ते दोन लाख रुपये तुला आणून दिले आणि तू काय केलंस? तू विश्वासघात केलास. नाही, मी तुला माफ करूच शकत नाही. तेव्हा लगेच ज्योतिका म्हणते, ताई हे सर्व या ऐश्वर्या मॅडमनी करायला सांगितलं होतं आणि खरं सांगायचं तर या ऐश्वर्या मॅडम जशा दिसतात ना तशा अजिबात नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीचा खूपच राग येतो. खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज चिडू नका, समजून घ्या. मी जे काही केलं ते तुमच्या भल्यासाठी केलं. शर्वरी वंस प्लीज समजून घ्या. त्यावेळेला जानकी कसलाही विचार न करता ऐश्वर्याच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आज सुद्धा तू तुझं कारस्थानच केलंस. ऐश्वर्या कारस्थान किती वेळ करणार आहेस आणि किती दिवस? खरं सांगायचं तर तुझ्या कारस्थानांचा कंटाळा आलाय आम्हाला. अगं आजपर्यंत तू मला त्रास देत होतीस तोपर्यंत ठीक होतं, पण तू आता शर्वरी वंसांच्या भावनांशी केलीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही.
खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ए जानकी जास्त शानपणा करू नकोस. तेव्हा ऋषिकेश ऐश्वर्यावर हात उचलतो आणि म्हणतो, गप्प बस, आज तू माझ्या बहिणीच्या भावनाशी खेळलीस आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. तुला जे शिक्षा देतील ना ते पोलीस देतील. तेवढ्यात लगेच ऐश्वर्या सारंग जवळ जाते आणि सारंगला म्हणते, सारंग प्लीज समजून घ्या ना. सारंग तुम्ही नाही समजून घेणार तर कोण घेणार? सारंग तुम्ही जर का समजून घेतलं तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, प्लीज ऐश्वर्या समजून घेऊ. आणि तुम्हाला ऐश्वर्या खरंच वाटतं तुम्ही समजून घेण्याच्या लायकीच्या आहात? ऐश्वर्या स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय लायकीच्या आहात त्या. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, हो केलं मी हे सर्व, कारण मला या जानकीला त्रास द्यायचा होता. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मला त्रास द्यायचा होता ना तर माझ्या बाबतीत हे सर्व करायचं होतं. काही झालं तरी सुद्धा तू जे काही वागत होतीस ते चुकीचंच वागत होतीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही ऐश्वर्या, तुझा खोटारडेपणा सर्वांसमोर आलाय. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पुरे, मी काही चुकीचं केलेलं नाही आणि मला तर आता काहीच चुकीचं वाटत नाही. खरं सांगायचं तर एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मी ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही आणि आता तर मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं जरा विचार करायचा. तेव्हा मालती समोर येते आणि मालती मोठ्याने ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तू माझ्या सुनेच्या भावनांशी खेळलीस आणि ऐश्वर्याच्या ती कानाखाली मारते. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झाला, माझ्या कानाखाली वगैरे मारायची नाही, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, प्लीज ऐश्वर्या वहिनी बस करा, खरं सांगायचं तर तुमच्या अशा वागण्याचा कंटाळा आलाय, किती दिवस तुम्हाला सहन करायचं. ऐश्वर्या वहिनी स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. खरं तर तुमचं वागणंच चुकीचं आहे, पण तुम्ही तर समजूनच घेत नाही. आज तुम्ही माझ्या बायकोला त्रास दिला, तिच्या भावनांशी खेळलात एवढंच काय तर तुम्ही आमच्या कुटुंबाच्या भावनांशी सुद्धा खेळलात. मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या बाईला धडा शिकवायला पाहिजे, त्याशिवाय मी गप्पा बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, बस झाला, माझ्यावरती एवढे आरोप करायचे नाहीत.
त्यावेळेला ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी रणदिवे कुटुंब ऐश्वर्याचा योग्य तो निर्णय घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.